हे बघा ते शिवणारे झाड तर होते म्हणतो बसून खाली डुकरं कुठं काही ऐकू नाही आलं डुकराचं. कर अंगावर येऊ या कोणत्यापर्यंत आलो होतो, वल्ल होऊन जाते सकाळच्या टाइमले. रातचे नुकसान हो हा, आणि उत्पन्न दिसायला लागलं डोळ्यानं, पण ते उत्पन्न घरी जातपर्यंत विश्वास नाही का हे उत्पन्न घरी जाईल बा आपली. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आता रात्री मी डुकर घेतले होते, हाकलले होते. आता पुन्हा पायट झाली, डुकर हाकलायला जातो म्हणलं शेतामध्ये जातो आता डुकर हाकलायला. आता हे टोपी घेऊन घेतली, जर पाणी आलं घेऊन तर टोपी का हे सॉरी हे छत्री घेतली. सुमित्राने म्हटलं टोपी पाहिजे म्हटलं, आला पाणी तर हे छत्री कामी येते, कारण ते हे ढगाळी वातावरण आहे ना, ढगाळी वातावरण. तर टोपी पाहता सुमित्रा, तर जातो आता सापडल्यावर. बाईने टोपी कोण्या मातीत ठेवली का तर सापडलीच नाही. जातो आता असं आता आता चाललो आता रानामध्ये. हे बघा चाललो आता रस्त्यानं. आता अरे गाडनं चिखलात पाय पडला, इथं चिखलात पाय पडला. 2-3 किलोमीटर अंतरावर आमचं शेत आहे. आता मी पोचलो पाय, तरी अंधारच आहे भावांनो. हे बघा आता थोडा रस्ता दिसायला लागला. निकाल लावला का काका कपाशी माहीत नाही आता मला, सांगू शकत नाही पाहिल्याशिवाय. कॅमेरा बंद करून जाऊ म्हणलं होतं, पण ते बेकार आहे, कारण ते डुकर मग या आता मी या तासानं जायचं आणि डुकर ह्या काटच्या तासानं जायला तर मग अंगावर येऊन पडायचं, हानिकारक राहते. बोलत बोलतच झाला लागते आता भावांनो, आवाज मारत झाला. पण आवाज मारत गेलं तर कळाल कसं आपलं डुक्कर आलं नाही आलं बाबा, ते एक कंडिशन आहे. मग आता आरामशीर आता चांगलं पाच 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 जा लागते आता भावांनो. आता कॅमेरा लावला तर कॅमेऱ्याकडे लक्ष राहते, मग कोणते नुकसान झालं तर मग का करायचं आपण. आता मंदात जाऊन घेतला आता कॅमेरा चालू करतो आता. आता ही कपाशी मोडून आहे, कालची हो का आजची हो काय, काय अंधारामध्ये काही कळत नाही आता मला. ते बोंड लागायला लागले, कोवळे कोवळे बोंड असे, हे फुलपात्या बोंड घेऊन लागायला लागले असे कोवळे बोंड. त्यामुळे जास्त डुकरं आमच्याच वावरामध्ये. कानोसा घेतो, काही ऐकू येते का? काही ऐकू नाही आलं डुकराचं. या काट काटून आता बरोबर चालावं लागते, आता झटका लागते. लोकांच्या कपाशीमध्ये काहीच नाही राहिलं, आमचं टेक्निकलच वेगळं आहे. आता लागायला लागली मग कपाशीले तर डुकरं जोर मारते. चेक करतो आलो आता झटका मशीनपाशी. रात्री पाणी आणलं होतं, डब्बा सुद्धा आणला होता वाजवाले, वाजव वाजव झालो आम्ही गेलो घराकडं. लो करंट आहे, हे बघा लपलप करत आहे, तेवढा पॉवरफुल नाही करंट भावांनो. डुकरायला लागला का नाही का करंट माहीत नाही. आता असं कसं निघते का वातावरण, हे ढगाळी वातावरण आहे. ढगाळी वातावरणामध्ये ऊन नाही निघलं तर झालं. आजची रात्र खराब आहे, आता ऊनच नाही निघन तर आजच्या रात्रीमध्ये निकाल लावते कपाशीचा आमच्या. तसं देवानं कळू होऊ देऊ नये, पण नियतीच्या मनात जे असेल तेच होते शेवटी. आपण किती देवाचा धावा केला, काही केलं जीवही दिला आपण तरी नियतीच्या मनात जे असन तेच घडते शेवटी. तर पाहू आता का होते का. आता दुपारचे 9, 10, 11 वाजेपर्यंत येतच थांबतो. आता मी बसतो कुठंतरी, आवाज मारमूर करतो, आपले डब्बा घेऊन वाजवतो, जायतो बाया येतपर्यंत. सभोवताली बाया आल्या, आमच्या गणेशच्या वावरामध्ये बाया आल्या तर मग कसं आवाजानं डुकरं जात नाही. मग थोडेसे मग ते पडीत जागेत धसून जायते मग दिवसभर वावरात नाही राहत सहसा, मग तरी पण जायते वावरात. काल येत होते म्हणते डुकरं या पाठीमध्ये तिकडल्या भागात भावानं लहानच्या कापूस येसला म्हणते, त्याचाच कुठं होते त्या शिवनाया झाडापाशी. हे बघा ते शिवनाया झाड तर होते म्हणते बसून खाली डुकरं कुटका, ते जवळ गेल्याशिवाय उठत नाही ते, आणि ते तिकडे पडाली म्हणते. आता रात्रभर त्या पराठीमध्ये असन एखादी तर आली असन तर झटका मशीन लावून फायदा नाही, कारण तर माझ्या आणि भावाच्या पराठीच्या सभोवताली झटका मशीनचा तारा लावून आहे. मग डुकरं आतमध्ये राहिले असन, झटका मशीनच्या आतच ताराच्या आतच डुकरं राहिले असन तर मग ते डुकरं येऊन नुकसान करू शकते. आता केली का नाही नुकसान मला माहीत नाही, आता मला काही तेवढं कळालं नाही अंधारामध्ये. आता थोडंसं चांगलं उजेड झाल्या मी जाऊन पाहतो नुकसान केली का नाही केली समजतेच आता. आता काल मी एवढा कल्ला करून गेलतो, हे डब्बासुद्धा वाजवला होता रातच्या टाईमले, तर एखादी आले नसेल तर बरं होते, देवानं तसं घडावं, नाही तर काही खरं नाही. चला आता जे ते पाहू आता आपण. चला आता येता दोन चार ठोकं मारले, तिकडे जाऊन पाहतो आता आपल्या कपाशीमध्ये थोडंसं आता उजेड झाला, आता जाऊन पाहतो. आता मी वाजवत वाजवत येतपर्यंत आलो. हे नुकसान कालची हो, आजची नव्हे, ते कालची नुकसान हो. तर आता पाहतो वावरामध्ये कुठं कुठं नुकसान आहे का का. तर डुक्कर अंगावर येऊ चांगलं पाहत पाहत जा लागते आता. भावा बहिणींनो, मी संपूर्ण कपाशी काही हिंडलो नाही, तरी पण मला थोडं थोडं दिसून राहिलं का आजच्या रात्री आपली कपाशी वाचली डुकरापासून, डुकराने नुकसान नाही केली. संध्याकाळी डब्बा वाजवूनही गेलो होतो आणि कल्ला करून गेलो रातच्या टाईमले आम्ही आलतो तर त्याचा थोडासा परिणाम झटका मशीन बिघडून होती थोडीशी, ते बापून दुरुस्त करून टाकली. जंग चालला होता, का म्हणते कार्बन चाललं होतं, करंट देच नाही. मग रातून झालता करंट चालू झटका मशीनचा, जमलं म्हणलं आता म्हणलं. मग आम्ही वाजव वजव करून 8:30 घराकडे गेलो, नाही तर 9, 9:30 वाजता रातच्या जाणार होतं घरी. तरी पण येऊ म्हणलं, 10 वाजले होते, येऊ म्हणलं तर पुन्हा गाव झोपला म्हणलं, झटका चालू आता म्हणलं का जाते म्हणलं झोपल्या टाईमले म्हणलं, किती किती जागरण करायचं म्हणलं, म्हणून मी आलोच नाही रात्री. आज सकाळी paayvata आलो तर आज काही नुकसान होऊन दिसली नाही, तरी पण सांगता येत नाही, चांगलं पाला ते चेक करून. आता डुकरांना नुकसान काही रात्रभर आज केलीच नाही, बाकीची केली ते पावली. आता दिवसभर पुन्हा पाणी कसा वागवते का, ढगाळी वातावरण होऊनच आहे. पाणी आला तर ह्या कापूसही निघायला लागते. ह्या कापूस हे बघा खाली सांडते कापूस ह्या. आता पूर्ण वावरातला कापूस याचाच आहे आमचा. तिथे पुन्हा पाणी का करते का? पाणी आला तर पुन्हा नुकसान होते. आणि मग पाणी आला असं ढगाळी वातावरण दिवसभर राहिलं असं तर मग चार्जिंग काही होत नाही. मग झालं, मग रात्रभर मग आपत, म्हणजे बॅटरीची चार्जिंगच नाही झाली तर मग रात्रभर झटका मशीन कशी काम करत? आत्ताच सकाळच्या टाईमले झटका मशीन लो होऊ नये. चांगलं ऊन निघल्याशिवाय झटका मशीन काम नाही करत. सर्व आता सौर ऊर्जा असल्यामुळे सर्व खेळ उन्हावर आहे आता. आता का होते पाहू, आता जीवनामध्ये का घडते ना, नशिबात का घडते पाहू. आता जातो आता तिकडे पुन्हा वाजवत वाजवत या कोणत्यापर्यंत आलो होतो. डुकरमध्ये काही दिसले नाही. जातो पुन्हा तिकडे झटका मशीनकडे वाजवत वाजवत पुन्हा एक चक्कर मारतो. वाटता मला 9-10 वाजेपर्यंत जावं म्हणून सुमित्रा येईपर्यंत. कपाशी चांगली तिकडे दाटदूट आहे, वल्ल होऊन जाते सकाळच्या टाइमले. फोन वल्ला, अंग वल्ल, थंडी दिवस आता आले. आता दवाई लागायचा, मग थोडंसं तपन निघल्यावर पाहू. आता तपन निघते का काय माहीत नाही मला. लई जागा हिंडून पाहिली, नुकसान रात्री काही दिसली नाही. ही जुनीच कपाशी मोडून आहे, लई मोडून आहे जागोजागी. वल्ल हे वल्ल असलं ना समजायचं रातचे नुकसान हो, तर हे काही रातचे नुकसान नाही या हिशोबात. चेक करतो आता संपूर्ण वावर. आता आपलं शेत राखासाठी जीवाचा आटापिटा करावा लागतो, नाही तर पोटाला का खाले भेटन, तोंडामध्ये पाच बोटं कसे जाईन. जीवाचा आटापिटा करावाच लागते आम्हाला शेतकऱ्याला. पहिलंच नुकसान झाली, कर्ज बाजारी होऊन गेलो, भयानक खर्च लागला. ते पुन्हा आता खर्च लागणं चालूच आहे. फवारण्या, उदार वादार औषधी आणून देणं चालूच आहे फवारण्या. आता बोंड लागायला लागली तर तिथे डुकरं त्रास देऊन राहिले आम्हाला. किती त्रास भोगतो आम्ही. रात्री अपराधी येऊन पाहतो, रातचे सुद्धा व्हिडिओ काढले. त्रास नाही भोगला आपण, घरीच बसतो म्हणलं काही खरं नाही, सर्व चौपट होऊन जाते. म्हणून घरी बसायला जमत नाही. कष्ट केल्याशिवाय, काबाड कष्ट केल्याशिवाय, हलाखीचं जीवन जगल्याशिवाय कोणताही शेतकरी सुखीच राहू शकत नाही. त्यातही तेवढं खडतर जीवन जगून सुद्धा सुख भेटलच याची काही शाश्वती देता येत नाही. कारण तर हे निसर्ग, डुकरं, रानडुकरं, वन्य प्राणी नासधूस करते. मग केलेली सर्व मेहनत फुकट जाते, निष्फळ ठरते आमचं मेहनत, का फायदा होत नाही. असं राहते आमचं जीवन शेतकऱ्याचं. किती आपण काबाड कष्ट केले, मेहनत केली, खर्च केला आणि उत्पन्न दिसायला लागलं डोळ्यानं, पण ते उत्पन्न घरी जातपर्यंत विश्वास नाही का हे उत्पन्न घरी जाईल बा आपलं, असा विश्वास नाही राहत कोणत्याही शेतकऱ्याला. असं जीवन राहते. चला पाहतो आता कुठं कुठं मोडून आहे का का तर पाहतो, चेक करतो आता.